श्री ज्ञानेश्वर संस्थान पुसद या ठिकाणी मातीची श्री गणेश मूर्ती बनवण्याची स्पर्धा संपन्न. हिंदू संस्कृतीत कोणतेही कार्य करीत असताना आपण श्री गणेशाला वंदन करून कार्य प्रारंभ करतो. त्याच श्री गणेशाचा उत्सव काही दिवसांवर येत आहे. गणेशोत्सवासाठी थर्मोकॉल, प्लास्टर ऑफ पॅरिस प्लास्टिकचा वापर केल्यामुळे पर्यावरणाला हानी पोहोचत आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे नद्यातील पाणी प्रदूषित होत आहे आणि त्यामुळे पाण्यातील जैवविविधतेला गंभीर धोका निर्माण होतोय. तसेच 10 दिवस ज्या गणरायाची प्राणप्रतिष्ठा करून मोठ्या उत्साहाने पूजा अर्चना करतो तीच गणरायाची सुंदर मूर्ती मातीची असल्यास विसर्जनानंतर पाण्यात विरघळून जाते आणि प्रदूषण होत नाही. परंतु प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती न विरघळता मूर्तीचे अवशेष पाण्यात तरंगताना दिसून येतात व ते अवशेष पाहिल्यावर मानवी मनाला वेदनाही होतात. या सर्वांवर उपाय एकच म्हणून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीऐवजी मातीच्या मूर्तीची स्थापना प्रत्येकाने आपल्या घरी करावी आणि ही प्रेरणा बालमनावर व्हावी आणि जनतेला सुद्धा मातीच्या श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना या वर्षी येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये करावी याबद्दल जनतेत जनजागरण व्हावे या उदात्त हेतूने विदर्भाची पंढरी पुसद येथील श्री ज्ञानेश्वर संस्थानच्या वतीने दिनांक 1 सप्टेंबर 2024 रविवारी रोजी कैलासवासी बापूराव चिद्दरवार स्मृती सभागृहामध्ये श्री गणेशाची मातीची मूर्ती बनवण्याची स्पर्धा सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेसाठी खालीलप्रमाणे विजेते आलेले आहेत. अ गटमध्ये वर्ग 1 ते 4 यामध्ये प्रथम क्रमांक कुमारी प्राजक्ता सोनटक्के, वर्ग 4 सेंट मेरी स्कूल, द्वितीय क्रमांक कुमारी युवी राजू पडलवार, वर्ग पहिला सेंट मेरी इंग्लिश स्कूल, तिसरा क्रमांक कुमारी आराध्या भोसले, वर्ग चौथा सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळा यांनी जिंकले आहे. गट क्रमांक ब यामध्ये वर्ग 5 ते 7 मध्ये प्रथम क्रमांकाची रुद्र संजय चिद्दरवार, वर्ग 7वी माउंट लिट्रा झी स्कूल, द्वितीय क्रमांक कुमारी अविका मंगेश व्यवहारे, वर्ग 5वी, तृतीय क्रमांक कुमारी लावण्या निलेश बाभुळकर, वर्ग 6वी लोकहित विद्यालय यांनी जिंकलाय. तर गट क मध्ये वर्ग 8 ते 10 मध्ये प्रथम क्रमांक कुमारी Shrutika Tagalpallewar, Saint Mary English school, वर्ग 8वी, द्वितीय क्रमांक कुमारी इच्छा सचिन गोडवे, MPN convent, वर्ग 8वा, तृतीय क्रमांक कुमारी Mahi Padalwar, Saint Mary English school, वर्ग 8वी विजेते ठरले आहेत. गजानन ताजनेकर आणि अमोल ताजनेकर यांनी निरीक्षकाचे काम केले. प्रत्येक विजेत्याला त्यांनी सन्मानचिन्ह आणि भेटवस्तू तसेच सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यास प्रमाणपत्र देण्यात आले. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याने बनवलेला मातीचा गणपती घरी नेला आणि येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये आपण आपल्या घरी या गणपतीची स्थापना करणार आहेत. बक्षीस वितरणाच्या वेळेस व्यासपीठावर संस्थानचे अध्यक्ष बिपिन चिद्दरवार, सदस्य उदय चिद्दरवार, नंदुभाऊ चौधरी, संजय चिद्दरवार उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन राजेंद्र गादेवार यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भूषण जाधव, सचिन ओमणवार, नंदुभाऊ चौधरी, उदय चिद्दरवार, दिनेश पापिनवार, कृष्णा पद्मवार, कैलास गादेवार इत्यादींचे सहकार्य लाभले.